कुठल्याही निवडणुकीचं ज्यावेळेस म्हणजे चर्चा सुरू होते त्यावेळेस संजय राऊतांच्या ह्यानंच त्याचा गण गायला जातो असं म्हणतात, म्हणजे युती असतील किंवा आघाडी असतील. आता पण महापालिकेच्या खास करून निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या युत्यांच्या चर्चा खूप सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये खास करून Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का किंवा एकनाथ शिंदेंच्या आणि राज ठाकरेंच्या वाढलेल्या भेटी, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय नेमकं?
बघा, असं आहे की Raj Thackeray कोणाला भेटतात तर त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे ना. एकनाथ शिंदे हे कोणाला भेटतात, काय राजकारण करतात हा त्यांचा प्रश्न आहे. पण या एकनाथ शिंदेचं राजकारण स्वतंत्र नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा अमित शहांना काय हवं आहे यानुसार ते राजकारण करतील. अमित शहा ठरवतील की एकनाथ शिंदेने काय करायचं. अमित शहा हे त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. मी वारंवार सांगतो, तुम्हाला ती गंमत वाटते. अमित शहानी त्यांना सांगितलेलं आहे अनेकदा, तुम्हाला पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुम्हाला आता मुख्यमंत्री हो होता येणार नाही, तुम्हाला आमच्या पक्षामध्ये आता तुमचा भविष्यामध्ये विलीन व्हावं लागेल. <clears throat> अशा अनेक प्रसंगांना मला मी माहिती घेत असतो. एकनाथ शिंदे हे राजकारणामध्ये फार टिकणार नाहीत. आज अमित शहा किंवा भारतीय जनता पक्ष त्यांच्याबरोबर आहे, यंत्रणा त्यांच्याबरोबर आहे, प्रचंड पैशाची ताकद त्यांच्याबरोबर आहे. म्हणून गुळाला जसे मुंगळे चिकटतात तसे लोक त्यांना चिकटतात. बाकी दुसरं त्यां त्यांच्याकडे कोणता विचार आहे मला सांगा जरा. फार मोठा वैचारिक आव्हान आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार. काय त्यांना बाळासाहेबांचा विचार काय माहिती आहे? त्यांनी कधी काम केलं बाळासाहेबांबरोबर? किती वेळा भेटले बाळासाहेबांना सांगा ना मला.
आनंद दिघेंनी सांगितले असतील ना त्यांना विचार.
अहो, आनंद दिघाचं मला काय सांगताय तुम्ही? आनंद दिघाचं मला सांगता काय सांगितलं आहे? आनंद दिघे यांचा विचार मलाही माहिती आहे. फार मोठे विचारवंत होते ते, बौद्धिक त्यांचं फार मोठं होतं, मला माहिती आहे दिघे साहेबांचं. त्यांच्या खटल्यातला मी एक साक्षीदार आहे महत्त्वाच्या. त्यांना ज्या खटल्यात शिक्षा झाली आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळेच होतो त्या सगळ्या लढाईमध्ये, आमचे चांगले मित्र होते ते.
पण तो जो त्याने विचारलं त्याच्यामध्येच की तुम्हाला असं वाटतं का की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे आता?
नक्कीच वाटतं मला, का वाटणार नाही?
मग तुम्ही प्रयत्न का नाही करत?
अरे, दोन भावांच्यामध्ये आपण प्रयत्न करणं म्हणजे परत असं आहे की वाद नको. मी बघा, दोघे आमचे मित्र आहेत.
नाही नाही मला आठवतं की ज्यावेळेस Raj Thackeray जेव्हा बाहेर पडत होते त्यावेळेस तुम्ही तिकडे वर त्यांच्या घरी भेटायला गेला होता, खालती तुमची गाडी उलटी करत होते लोक, त्यांचेच त्यांचे समर्थक होते, गाडी उलटी केली होती त्यांची.
हो केली ना.
तर तुम्ही अशा अशा गोष्टी खूप वेळा केल्यात, त्यांच्याकडे जाऊन भेटणं, त्यांना बोलणं. आता जर तुम्हाला असं वाटतं की हे व्हायला पाहिजे तर का नाही तुम्ही जात आणि ह्या गोष्टी करा?
असं आहे की दोन भावांना एक बोलण्यासाठी मध्यस्थाची गरज नाही. दोन भाऊ आहेत, मला पूर्ण खात्री आहे योग्य वेळी तुमच्यापर्यंत चांगली माहिती येईल.
हे चाललंय चाललंय काय मागे?
होईल ना, ते दोन भाऊ आहेत.
नाही, कारण आधी जेव्हा झालं तेव्हा राज ठाकरेंनी सांगितलं की त्यांनी होऊ दिलं नाही कोणी, उद्धव ठाकरेंनी, की पुढे आम्हाला थांबून ठेवलं.
मग आता उद्धव आता उद्धव ठाकरेंनी चार तासात प्रतिसाद दिला ना की आम्ही सगळे वाद मिटवून किलमिश दूर करून माझे एकत्र यायला तयार आहे असं बोलले ना उद्धव ठाकरे. राज ठाकरे यांनी साद घातली, त्यांनी त्याला प्रतिसाद उद्धवजींनी दिला की अजून काय पाहिजे, यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला?
पण तुम्ही हे तुम्ही म्हणताय की काय चांगली बातमी येईल वगैरे असं म्हणताय तुमच्यासाठी,
आम्ही चांगल्याची अपेक्षा करतो सगळ्याच.
वाट बघताय की होईल असं वाटतंय माहित?
मला असं वाटतं की हा दोन भावांमधला जो प्रश्न आहे तो त्या दोन भावांमध्येच राहू द्या, दोन भावांना संपवू द्या. झालं.